नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव ए डी एम टीना सोयाबीन खरेदी केंद्र इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस आज वर शुक्रवार ते मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला पुन्हा चार हजार सहाशे रुपये क्विंटल इडशेमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क मोबाईल नंबर पण दिलाय आहे मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा उरोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील